आपण बघू शकतात राजवीर स्टड फार्म अ, यांच्यामार्फत इथं दहा जे घोडे आहेत ते तंदुरुस्त घोडे, सर्व मारवाड जातीचे घोडे इथं आणलेले आहेत त्यांनी. आणि खास करून अ, जो एक घोडा आहे बाहुबली, त्याचे नाव आहे, तो बघू शकतो बाहुबली. हा खरोखर बाहुबलीसारखा आपल्याला दिसतोय. तर बाहुबलीची जी निगा आहे त्याची निगा अ, राखण्यासाठी अ, त्यांनी स्पेशल माणसं लावलेली आहेत. त्याला वेळेवर खाणं, वेळेवर त्याची मालिश वगैरे सर्व करण्यासाठी त्यांना अ, पूर्ण नि- निगा राखली जाते त्यांची.
राजू स्टड फार्म आहे दुसाण्याला, दुसाने बळसाने रोड आहे दोंडाईच्या तालुक्यात तिथं.
दरवर्षी येतं का?
हो, दरवर्षी येतो.
अ, तर या वर्षी किती घोडे आणलेले आहेत तुम्ही?
यावेळेस दहा घोडे आणले. प्रमुख आकर्षणासाठी आम्ही हा घोडा आणलेला आहे, बाहुबली नाव आहे याचं. याची हाईट सिक्स्टी फाईव्ह आहे, पासष्ट इंचीचा घोडा आहे हा.
अ, हा.
डिस्प्लेसाठी आणला आम्ही सारंगखेड्यात.
याचे कसं आहे ते, याची निगा कशी ठेवता तुम्ही?
दूध वगैरे याला आम्ही डाएट आहे याचा.
असं आहे.
हो.
आणि याच्या हा बाहुबली नाव का ठेवलं तुम्ही?
बाहुबली लहानपणीच आम्ही जिथून घेतला होता सुरतहून, तिथे देशा नावाचे होते ते, त्यांच्या मोठ्या घोड्याचा फार्म होता, तिथून घेतला होता, त्यांनीच बाहुबली नाव ठेवलं होतं.
हा. हा हा. तर तुम्ही विक्रीत आणलेले दहा जे घोडे आणलेले आहेत ते कुठल्या जातीचे आहेत?
सर्व मारवाड जातीचे घोडे आणले.
मारवाडी जातीचे घोडे.
हो हो.